shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 16 मे म्हणजे शुक्रवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव मानला जातो. असे म्हटले जाते की जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी शुक्रवारी 16 मे रोजी पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे रोजी पहाटे 5 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाईल. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधी कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न, दोष तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर या हिरव्या मुगांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेस करायचा आहे, त्याचबरोबर जर तुमची मुलं शिक्षणाकरता किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारची संकट येत नाही आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी जी आहे ते आपल्याला अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती दुर्वाची जोडी जी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तिळाचे लाडू दाखवू शकतात किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळेस चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांची पूजा करायची, त्यांना जल अर्पण करायचं आहे आणि चंद्र पाहिल्यानंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांकडे करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू हे लावून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत. ह्या उपायाकरता आपल्याला 108 हिरवे मूग हे लागणार. जे हिरवे मूग आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता एका वाटीमध्ये आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा हा घ्यायचा. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा हा घ्यायचा आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळे तुम्हाला 108 108 हिरवे मूग घ्यायचे, दोन हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि 108 हिरवे मूग घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता या 108 हिरव्या मुगांमधला एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर जो आपण हिरव्या रंगाचा कपडा ठेवलाय त्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा आपल्या उजव्या हातामध्ये, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलून तो हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि 108 वेळा आपली इच्छा बोलून आपल्याला ते हिरवे मूग जे ते त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता या कपड्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची. हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. आता जर काही कारणास्तव तुमची मुलं नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याचप्रमाणे आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हिरव्या रंगाचा कपडा जो आहे तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि 108 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला त्या हिरवे मूग जे त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवून त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे ती आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांच्या उशाखाली रात्री झोपायच्या अगोदर ठेवायची आहे. म्हणजे आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक हिरव्या रंगाची पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या नेऊन आपल्याला ठेवायच्या आहेत. आता तुमची मुलं जी आहेत ती घराबाहेर आहेत, नोकरी व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणाकरता बाहेरगावी असतील तर त्यांचा तुमच्याकडे एखादा फोटो असेल किंवा त्यांची वस्तू असेल तर त्याच्यासमोर जी आपल्याला ही जी हिरव्या मुगाची पोटली आहे ती संपूर्ण रात्रभर त्यांच्या वस्तूंसमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही हिरव्या रंगाची जी पोटली आहे ती, त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, गोडाचा नैवेद्य या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्याला आपल्याबरोबर घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता जर तुमची मुलं तिथे आली असेल तर मुलांच्याच हाताने ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावून त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे आणि त्यांच्याकडनं प्रार्थना करून घ्यायची की आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेमध्ये 1 सहस्त्रपटीने गणेश तत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.